आणि आफ्टर लॉंग टाइम बाद मी कधीतरी आली इथं की पॉइंट बघायला, आणि आले आले आम्हाला दर्शन झाले गव्यांचं. आपल्या शेतात पण येतात ना असले गवे? हा, तर मी कधीच बघितले नव्हते पण हा
रोज गावात येत असेल, रोज गावात येत असेल, चालत चालत
हा
आतमध्ये इथं पण गाव आहे.
चालत चालत.
हा तर असं वाटतंय की ते आपले नॉर्मल प्राण्यांसारखंच वाटतंय. मला वाटलं काय गवा म्हणजे वेगळा चेहरा वगैरे वेगळा असेल.
अरे हे छोटे आहेत, गावाला मोठा असतो तसा.
नाही नाही, मला वाटलेलं चेहरा वगैरे वेगळा असेल त्याचा, पण तो नॉर्मल आहे, आपल्या गाया म्हशींसारखे चेहरा आहे ना त्यांचा.
गेला गेला गेला.
हम्म.
ते चाललेत आतमध्ये, पण एवढ्या पब्लिक प्लेस मध्ये कसं काय गवे?
चला, हे माणसाळलेले आहेत हे.
माणसाळलेले आहेत का? ते मारत नाहीत का?
हा, चला आता पॉइंटला जाऊ आपण आता.
हा, कुठून आहेत तुम्ही?
लातूर.
होय का?
हा, युट्यूबला बघता का इंस्टाला?
मग इकडे फिरायला?
दोन्हीवर आहे मी, दोन्हीवर आहे.
दोन्हीकडे बघता.
अच्छा, दोन्हीवर आहे का? हा, मग आमचं गाव हेच आहे महाबळेश्वर, जवळ आहे.
असं आहे का? अरे वा.
आम्ही येत नाही शक्यतो इथं, पण आज आलो म्हटलं येऊयात फिरून म्हणून.
हां हां सर, फोटो काढा प्लीज सर.
Thank you. हा
तर खायचं स्पेशल म्हणजे
हा, भजनचा लय भारी वास सुटलाय. कांदा भजी, कांदा भजी, बटाटा भजी.
बटाटा भजी.
आणि काय ते इथलं स्पेशल भुट्टा नाव ते हे मकेचं आहे ना, ते स्पेशल
हो, नाही ते काय ते हा कणसाचं तिकडे गुरांना घालतात लोक, पण इथं आवडीने खातात.
आवडीने खातात आहे का नाही इथं आल्यावरती. पण पॉइंट कोणता आहे हा?
Arthur seat point.
Arthur seat. बघू आता कसला आहे आर्थर सीट पॉइंट.
कुठलं पाहिजे?
मोदू,
तू हे घे.
अरे मॅप्रो अशी देतील बघ.
शेठ, तुला कुठलं पाहिजे?
मोदूसाठी लॉलीपॉप घ्यायचे ना?
हा, ठीक आहे.
हे नाही ना खात तू?
किती झाले?
हे घरीदारी लॉलीपॉप खाणारे मेंबर्स आहेत. मोदकला घेतलं ना?
कधी खाऊ हे?
शंभू इथं पण हेच खाणार आहे, तिकडे पुण्यात पण हेच खातोस, महाबळेश्वर मध्ये पण हेच खातोस. मस्त. आणि हवा तर एक नंबर सुटली, फुल वारं बिरं सुटलंय, भारी वाटतंय.
हवा कशी आहे?
एक नंबर हवा पण एक नंबर, शेंगा पण एक नंबर, पॉइंट पण एक नंबर.
पॉइंट पॉइंट कसं आहे?
कोणता पॉइंट हा?
अरे पावसात आहे ना, पावसात अख्खं धुकं असतंय, पुढचं दिसतच नाही.
आता पण तो पलीकडचा डोंगर किती ब्लर दिसतोय ना,
हम्म
आणि वारं तर तुफान आहे, लय भारी.
तुफान येतं.
हा हम्म विषय असा होता की मम्मीला पण घेऊन यायचं होतं, पण मम्मी गेला अचानक लग्नाला, म्हणून मग आम्ही
व्हिडिओ भारी येतील रीलच्या.
तिथंच ठेव तुझ्याकडे.
चाललोय.
अचानक नाही, लग्न ठरलेलंच होतं हे नंतर ठरलं.
आणि पप्पा हा म्हणजे आणि पप्पा थांबलेत घर सांभाळायला, म्हणजे गुरांना सांभाळायला,
हम्म
तिथं आहे ना पुढं इको पॉईंट आहे, त्याच्यावरनं जोरात काहीतरी नाव घ्यायचं, शंभूचं किंवा
म्हणून आम्ही एवढी का.
आम्ही पण
मोदकचं. तिथून इको पॉईंट आहे,
हा
हम्म
तिथं पलीकडे आपण जो जोरात आवाज देऊ
हम्म
हम्म
तो आवाज रिटर्न परत आपल्याला येतो.
बर.
आता आपण ट्राय करून बघूया, चला.
हा,
ज्याचं प्रेम आहे ना त्याचा येतो परत.
चला, हा होय, बघूयात आता.
हा मग
बायकोचं नाव
नाही नाही,
ते चेक करू आपण.
घ्यायचं असतं.
बायकोचं नाव घ्यायचं का?
अरे आपण आपण आपल्या गर्लफ्रेंडचं नाव म्हणजे
हा,
नाही नाही, ओरिजिनल ओरिजिनल प्रेमाचं नाव घ्यायचं काय?
बायकोचं नाव घ्यायचं. नाही नाही, आपण आपल्या बायकोचं नाव घ्यायचं, मग ते जुन्या गर्लफ्रेंडचा आवाज येतो, तुझं नाव
आवाज रिटर्न येतो माघारी.
हा का?
चल
घ्यायचं.
चला चला बघूयात.
त्याला दे खोलून ते.
तुमचा एकाने येणार आहे का?
आणि आमच्या मोदूचा, मोदू पहिल्यांदा आलाय.
हा, पण तुझा त्याचा एक एकीच नाही ना येणार आवाज त्याचा.
नाही ग, दहा बारा तरी याची सोबत येतील.
हम्म
ईशा, निशा, सीमा, भीमा काय काय?
आणि ह्यांचे पण
आणि ह्याच्या तर तिथं लिस्टच लागेल.
खोलून देऊ का?
आरती, आरती, प्रिया, काय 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 नाव आहे तो, पूजा. हा हा, ते फायनल झालं ना, अजून बी होती.
पूजा आता लग्न केलं की अजून
हे आरती कोण?
बघ, घेतलं काढून हातात.
ए हातातलं बाजूला टाकते सगळं.
हातात काय असेल ते बाजूला टाकायचं.
अयो त्याच्या हातातलं टाका ना खिशात.
पोराला ओढ.
मोदक
हा एक साधं सगळ्यांनी भांडी.
भांडी
हा ना.
ते म्हणतो मी करे वेरे असं टाकतो.
हा वन टू थ्री
हा हा टू मोदक
अरे नाही, काहीच नाही.
हा ना, आवाज इथं नाही हे करत.
आलाच ना आवाज.
इथं नाही, तिकडं. अरे इथं नाही, तिकडं तिकडं.
चला इथंच
तर हा
हवे हवेमुळे जाय ना.
अच्छा वाऱ्याने नाही येणार का? मधनं झालं, मधनं चाल. ओके
परी कुठे?
विल्सन पॉइंट, विल्सन नाही, मालकोम पॉइंट.
मालकोम पॉइंट. मी तेच म्हणलं हे वेगळंच काहीतरी वाचतात.
Wilson
इथं काय विषय काय दिसतं इथनं?
view from White Arthur seat.
तुम्हाला तिथलं ना, तिथनं तिथनं बघा, हे आहे ना
Tornagad दिसतो, प्रतापगड दिसतो आणि सावित्री व्हॅली दिसतो.
एवढे सगळे पॉइंट एका ठिकाणी दिसतात का?
हा
येताना बघायचं का आधी पुढे जायचं का?
हा, अरे आपण बघ ढगांच्या वरती झालं सगळं.
हो है ना, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय ना सीन.
येता का वरनं फिरून?
Used at waterfall.
हम्म इथला काय विषय?
काय
तिथं एक जिवंत झरा आहे, जिवंत झरा आहे, तिथनं पाणी निघतंय. तिथं काय टायगर येतो का पाणी प्यायला?
टायगर ना एक म्हातारी ते दहा रुपयाला पाणी देते तिथं प्यायला.
अच्छा हा का टायगर, मला वाटलं टायगर.
अरे टायगरच येतो असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणणे.
अच्छा असं त्यांचं म्हणणं आहे. पण तो कधीतरी आला असेल अठराशे सत्तावन्न ला, है की नाही?
हा ठीक
हो,
आता नाही आला.
आहे चला.
खरंय खरंय, एवढं आहे. हम्म. तर इथं काय घेतं?
बाहेर गेलं की पहिलं खायला पाहिजे असतं. तिथं काय घेतलं? शेंगा. आता इथं घेतले कॉर्न आणि भेळ.
भेळ. भेळ
हम्म. हो हो सगळं घेतलं, सगळं घेतलं.
जे की इथं इथं थोडीशी भेळ आणि हे महाग असतं. का असतं महाग?
हा सगळंच मागे.
का असतं मावशी महाग इथं?
हा?
इथं महाग का असतं एवढं?
आता आम्ही पण इतके लांब नाही येतो, इथं टॅक्स भरायला लागतो म्हणा.
हा
हो, नगरपालिकेचा
हा
बसायचं भाडं बिडं.
टॅक्स आहे आणि शिवाय एवढं तिकडून एवढ्या लांबनं चढून हे ते यावं
आणि एवढं हा आणायचं सामान म्हणजे
फॉरेस्टचं टॅक्स.
कष्ट आहे.
म्हणजे इव्हन आपण पुण्यात खातो ना पन्नास रुपयाला खूप सारी भेळ येते, इथं पन्नास मध्ये एवढीशीच भेळ येते असं. म्हणून मी त्यांना म्हटलं की क्वांटिटी कमी आहे इथं,
आपण क्वांटिटी कमी पण त्यांना कष्ट जास्त आहे ना, त्यामुळे एवढे दिलेच पाहिजे त्यांना, ते डिझर्व करतात.
पण त्यांना कष्ट तेवढे आहेत ना, तेवढं खरं आहे. तेवढं दिलंच पाहिजे. हा तेवढं खरं आहे. हो हा चमचे.
प्लॅस्टिक नाही इकडे चालत, म्हणून हे चमचे, हां, हे असे ह्याचे पुट्ट्याचे पुट्ट्याचे चमचे.
कुठ्याची
फॉरेस्ट एरिया असल्यामुळं Plastic ban आहे.
Thank you. मस्तच.
हे पण पन्नासच्या मानाने तशी भरपूर आहे.
हा म्हणजे दिली नाही मला इव्हन त्या बनवत होत्या ना त्यावेळेला कमी वाटलं पण.
ना कमी कशात हे कांद सगळे येणार ना मटेरियल, मग
हम्म
हा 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 तेवढं
जास्त नाही होणार का?
हम्म
खरंय. चला की तिथं बसून खाऊयात, तोपर्यंत बनवतायत ना, बनवतायत ना ते.
ते मक्याचं घ्यायचंय ना, मक्याचं पण भारी बनवतात बटर वगैरे टाकून, मस्त भेळ पार्टी.
हम्म असं ओपन मध्ये हवेशीर आणि हे चमचे वापरून खायला मजा वेगळीच आहे ना.
हम्म मग त्याचं काय चाललंय खायचं? एकच काय तर खाता लॉलीपॉप.
त्याचं लॉलीपॉप.
हम्म
रेंज कमी मला बोल ना.
हम्म.
हा
देतय ते.
मला नाही.
हे कोण कोण कशी, अरे थांब इथं ठेवू दे, खाली गरम आहे ते. कोण कशी झालीत बघा खाऊन,
घरी दाखव.
अशा हातानेच खाल्ले पाहिजेत. हम्म बटर टाकले त्याच्यात, मस्त.
हम्म, मस्त.
हम्म
ते बसले तिकडं, आमचं संपन तोपर्यंत.
त्याचा फोन चालू आहे. काय अरे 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 खालचं घाणेरड्या खालचं पितो.
हे यार पाणी आणायला पाहिजे त्यांना पहिला, हाय ना?
हम्म ते घाणेरड बघ खालचं पितंय. एक मंकी बघितला का? चिंटिया ए पिंटिया. तर हा आहे आर्थर सीट पॉइंट. तर हा पॉइंट वा वा वा.
खरंच की ते वरती गेलं परत, झाकण टाकलं की वर येते परत.
हा हा हे बघ आता ह्याने टाकण टाकलं तिकडं. हो कुठं आलं? तिकडं गेलं. हो
मग जर एखादा माणूस खाली पडला तर ते परत वर येईल
कस काय माणूस येईल वर?
मग?
माणूस नाही येऊ शकत वर.
नाही वे, नाही वरच येणार की डायरेक्ट वर.
हा डायरेक्ट इथं नाही वर येणार, डायरेक्ट वर जाईल. डायनासोरचा शेप दिसतो इकडं बघ.
हा वय बघू
हो इकडून इकडून दिसतो. हा बघ, हा आहे ना, हा असं डायनासोर बसल्यासारखा वाटतो हा बघ, हा इथून असा, हा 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 वाला.
एक मिनिट दादा. अहो तिकडून शेप आहे तो का, तिकडून असं डायनोसरचा शेप आहे, इकडे शेपटी अशी.
ओके डायनासोर असा आणि तिकडं खाली शेपटी आहे तिकडं. हा असा विषय आहे त्याचा,
अच्छा असा विषय आहे का? हा डायनोसरचा शेप आहे बघ ह्या डोंगरचा, ह्या डोंगरचा बघ.
डायनासोरचा शेप. हम्म घनदाट जंगल, ह्या जंगलात तिकडं बिबट्या बसलेला असतो.
हम्म होय का?
हा चला, असले लय बिबटे बघितल्यात ना.
हम्म चालतंय. असे लय बिबटे मी बघितले. चला हो लय बघितले असलं.
हम्म चला. हो मित्र असतो.
आणि ह्यांचा मित्र असतो ना.
हो इथून ते झाकण टाक.
हा जोर आता जोरात टाक. अय शंभू वरती, शंभू किती वरती गेला ते?
गेलं अरे गेलं तिकडे रिटर्न.
अरे गेला ते लय लांब गेलं. चल कसला डेंजर वर गेलं ना, लय वरती गेलं आहे ना.
हम्म हा गेलं ते. आमच्या बंड्या भाईला, बंड्या भाईला कोणतरी, बंड्या भाईला कोणतरी ओळखीचं भेटलेले.
<laughs>
हा
होय पूजेच्या तिथं का?
हा हा ह्याचं बाळ झालं त्यावेळेस.
हो हा हा हा.
हो सांगितलं, चालेल चालेल.
तर आता आलोय नेक्स्ट पॉइंट, क्षेत्र महाबळेश्वर, जे की महाबळेश्वर हे नाव ह्या देवामुळे फक्त पडलं इथं.
कुठं आलं? महादेवाचं मंदिर आहे इकडं.
हा हा अश्विनी, अश्विनी नाव आहे माझं.
पुणे पुणे.
हम्म.
हा बोल.
अं, तर इथं आहे महादेवाचं मंदिर आणि नद्यांचा उगम आता ते आतमध्ये गेल्यावरच तुम्हाला कळेल. तर बघूयात, खूप सारी गर्दी असेल तर नाही दर्शन घेणार, गर्दी नसेल तर दर्शन घेणार.
हम्म हम्म
पंचगंगा मंदिर
पाच नद्यांचा तिथं संगम, उगम म्हणजे तिथं
संगम उगम आहे ना, उगम पावलं का तिथनं? उगम आहे ना?
पाच नद्यांचा.
पाच नद्यांचा उगम आहे का?
सात नद्या
सात का पाच? मग पंचगंगा काय? मग संत संतगंगा गंगा पाहिजे होता ना, सप्तगंगा.
संगते ना.
सप्तगंगा.
अरे दोन गुप्त नद्या आहेत, पाच
अच्छा, दोन गुप्त आहेत का?
गुप्त आहे आणि पाच आहेत त्या.
दिखाव.
अच्छा तिथं पाच दिसतात.
उघड उघड आहेत का पाच?
आता आतमध्ये मोबाईल चालू करता येणार नाहीये.
येतो येतो ना आतमध्ये नाही आलो.
नाही नाही. महाबळेश्वर मंदिर.
तर इथं आहे महाबळेश्वरचं मंदिर, जे की महादेवाचं, पण आतमध्ये मोबाईल अजिबात अलाउड नव्हता, सो तिथलं काही शूट करता नाही आलं. आता चाललोय खालती.
पाहुणे भेटलेले आहेत तिकडं, पाहुणे भेटलेत त्यामुळं पाहुण्यांच्या इथं ते पाहुण्यांचं दुकान आहे. आमच्या पाहुण्यांचं दुकान येणार आहे इथं.
हो.
अरे हे आईस्क्रीम सारखं छान वाटतंय.
हां, तर कधी आले इकडं तर पाहुण्यांच्या दुकानाला व्हिजिट करा कधी आलेच इकडं तर.
हे आईस्क्रीम सारखं छान वाटतंय ना का? तुला ते काय आवडलंय का?
हम्म, ह्या दुकानाला इथं बी के कलेक्शन आणि खाली तिथं गेमिंग झोनचं आहे त्यांचं.
किती करायचे ह्याचे?
काय म्हण
पैसे नाही म्हणतात कोणी.
पैसे नाही म्हणतात का? इकडं काहीतरी घेतलंय. काय घेतलं रे? घेतलं का फुकटचं फाकट?
आले आम्ही.
इथं घेतलं. आणि इकडं काय विषय? कोणतरी फॅन फॅन भेटलेले आहेत कोणतरी बहुतेक.
ओळखतात का?
हां, फॅन भेटलेत फॅन.
खूप दिवसातून म्हणजे दिसले आम्हाला बरं वाटलं बरं का.
हां, तर फॅनला त्यांना काय फोटो काढायचा बहुतेक.
अच्छा हा का? होय, धन्यवाद धन्यवाद.
सांगितलं त्यांना.
अच्छा, कुठले तुम्ही?
आहे इथनं इथनंच काढलं तरी चालतं. हां, फॅन कुठनं लय लांब आलेले दिसतात वाटतं.
बारामतीवरून आलेत का? नाही, अच्छा, आम्ही इथलेच महाबळेश्वरचे.
तुला गारबीर लागतं का नाही?
हा, आम्ही पण नाही येत कधी, पण म्हटलं असं दर्शनाला जाऊन.
फॅन कसले डेंजर फॅन आहेत ते. डेंजर आहेत ना?
कुठले तरी गुंड दिसतात ते.
नाही गुंडे नाहीत.
मग काय
Welcome.
हां,
दाढीवाले तर डेंजरच दिसते राव.
नाही डेंजर नाही, फॅन आहेत ते.
नाही ते मला वाटतंय सांगोला बिंगोला सांगली बिंगली ते ते कुठलं ते असतात तिकडे.
फॅनला असं नसतं म्हणायचं. नाही नाही,
अच्छा हा का?
असं फॅनला डेंजर नसतं म्हणायचं. हां,
तेच तर ह्यांना म्हटलं, ह्यांचं बघा अं, काय नाव आहे, बी के कलेक्शन.
बी के कलेक्शन.
तर जर तुम्ही महाबळेश्वरला आले तर मंदिरात इकडे एंट्री, आतमध्ये एंट्री कुठून आहे?
इकडं मंदिर, इकडून एंट्री केल्यानंतर असंच इकडं मंदिरात जाता येतं आणि पहिलंच राईट साईडचं दुकान इथं.
तिथून आहे का? हा, ह्या कॉर्नरला, हा ह्या कॉर्नरला हे शॉप आहे. तर इथं बरंचसं काही काही भेटतंय, एकदा दाखवा आतमध्ये जाऊन.
काय काय भेटतं?
हा,
हां, आणि त्यांचं नाव?
तुमचं नाव काय आहे? करुणा? नाही नाही, आडनाव कात्रट.
अरे कात्रट. <laughs> नाव काय विचारते?
हा, तर हे आमच्या थोरल्या जाऊबाई आहेत ज्या छायाताई, त्यांच्या ह्या बहीण आहेत.
हम्म.
तर हे त्यांचं शॉप आहे. जर कधी आलात महाबळेश्वरला तर नक्की ह्या शॉपला भेट द्या. इथं बरंचसं काय काय भेटतंय.
इकडं भरपूर भरपूर काय काय भेटतं, चॉकलेटच्या व्हरायटी आहेत, सगळं काय काय ज्यूस जॅम वगैरे सगळं भेटेल.
हा, हे गप तू, तुझं काय मधीच
आणि लहान मुलांसाठी पण भरपूर काय काय.
शोपीस, हा टॉईज, असं भरपूर काही आहे त्यांच्याकडे. नक्की एकदा भेट द्या.
<laughs> इकडं पाहुण्यांना वशिला लावून आम्ही फुकट मध्ये खेळ.
<laughs> आणि पाहुण्यांकडून हे आणलंय, त्याच्यात पण शंभूने माझे केस गुंतले आणि गुंतले तर गुंतले, एवढे तोडून पण काढायला लागले.
हा गुंतवले.
आता जर गुंतलेच ना तर आई शपथ लय मारीन इथंच.
हा हा आई शपथ ना. आणि इकडं पाहुण्यांना वशिला लावून फ्रीमध्ये <laughs> पोरांना खेळायला
खेळायला आणलंय का असं थोडी आहे.
वशिल्याने पाहुण्यांच्या. जिथं पाहुण्यांचा फायदा होत नाही तिथं पाहुणे कसले.
वाव, छान आहे की.
बरं ठीक आहे.
मिशन लय वेळ झालं ट्राय करते वर चढायचं, पण मिशन काय मिशन काय सक्सेसफुल होत नाही.
वर चढायचं ट्राय चाललंय.
सर परे परे साईडला या.
आहे ना परिसरात एक मिनिट. हा आता बघा, आता बघा.
मिशन काय सक्सेस होत नाही. आता परत वरनं खाली येणार ते.
हा नाही जातोय जातोय, नाही आता जातोय वाटतं.
आत मिशन सक्सेस होतोय वाटतं, आता वर गेलाय.
आता होत आर आलं खाली, मिशन खाली आलं परत.
आला आला आला. मिशन फेल झालं, फेल, मिशन फेल झालेलं आहे.
सारखं फेल होतंय.
तर हे इथं पाहुण्यांचा फायदाच फायदा होतोय आमचा. तर त्यासाठी इथं काय बनवले, भेळ फ्रीमध्ये, फ्रीमध्ये विषयच नाही.
भेळ पाहुणे आहेत म्हणजे
हा पाहुणे आहेत म्हणून इथं भेळ. तर इथं स्टॉल आहे हा असा. इथं काय काय भेटतंय आपल्याला, भरपूर काय काय भेटेल.
बस बस.
मॅगी आहे, मक्याचे मक्याचे दाणे, सगळं भरपूर काय काय भेटेल खेळायला आले तर. आणि इकडं अशी गाय पण भेटेल फिरताना. करा चालू. हम्म
हम्म मस्त आहे, छान आहे.
काय भारी टेस्ट आहे. नाही, आजी चांगलं बनवते वाटतं.
हम्म मस्त बनवले खरंच, खाऊन बघा.
हम्म. खाणार तर आहे. पण कुठं चाललोय आता? ह्या जंगलातून
ह्या जंगलातून कुठं निघाले म्हणजे मंदिराच्याच अपोजिट साईडला एक जंगल आहे.
कृष्णामाईचं मंदिर आहे.
अच्छा, कृष्णमाई मंदिर आहे का?
कृष्णा माईचं, कृष्णामाई मंदिर आहे. हा
तर ह्या मंदिरात म्हणजे मी लग्नाच्या आधी इवन महाबळेश्वरला आले, लग्न झाल्यानंतर पण आलेले, पण ह्या मंदिरात मी कधीच नाही म्हणजे ऐकलं पण नव्हतं. तर पहिल्यांदा चाललोय आता, बघूयात कसं आहे मंदिर.
तुला माहितच नव्हतं म्हणजे मंदिर आहे कृष्णामाईचं मंदिर.
मस्त एकदम छान आहे. खाली उतरून आहे थोडस आणि इवन व्ह्यू वगैरे एक नंबर.
एक नंबर व्ह्यू आहे ह्याला.
आणि मंदिर पण खूप छान आहे, म्हणजे युनिक आहे.
हम्म
आताच्या काळात नाही वाटत हे, खूप जुनं पुराणं वाटतंय मंदिर.
अरे मंदिरं जुनीच असतात.
हा का, असं आहे का?
हम्म
आपणच नवीन बघतो का ते?
हा काय तिकडून जे पाणी येतं त्या मंदिरातून
हा, कृष्णा नदी ना.
पंचगंगा मंदिरात पाणी
हम्म ते इथं आलंय
ते इथं आलेलं आहे. इथे
रिअल मध्ये.
नाही नाही नाही
नाही सांगता का?
सांगता येतं फक्त कॅमेऱ्यात नाही सांगता येत. तर इकडून तायवान सायवानपासून आमचा व्हिडिओ. तर कुठे गेली रे ते? लपून बसली. हो मालकीन बाई.
मालकीन बाई
तर हे हे हॉटेल आहे. अरे अरे ऐका की, हे हॉटेल आहे, हे आमच्या ताईचं हॉटेल. तर कधी मॅप्रोला आले गुरेघरला तर नक्की या हॉटेलला विजिट करा. आणि तिकडं ज्ञानेश्वरी बॉस तिकडं काउंटरवर आहे. स्माइल करतोय गपचूप, गेला का आतमध्ये निघून.
सगळे लाजतायत, ब्लॉग चालू आहे तर सगळे लाजतायत.
हा लास्ट आहे
मॅप्रोच्या एकदम अपोजिट साईडला आहे ज्ञानेश्वरी हॉटेल.
हॉटेल ज्ञानेश्वरी, हॉटेल ज्ञानेश्वरी.
आला तर नक्की विजिट करा एकदा.
तर दाजी काय आज नाही येत, नाहीतर हा हे मॅनेजर हॉटेलवरती हे असतात मॅनेजर. हा ते आमची भाची असते पण ते मॅनेजर असते. आणि दाजी आज काय हॉटेलवर नसतात, दाजी बा वायला गेल्या त्यामुळे दाजी नाही येत. तर इथं भाचीने आणून दिलेलं आहे माझा, तर प्या आता. <laughs> आहे. आत्याला thank you बोलला का? इकडं आत्याला thank you बोलला का? बोल ना मग, बोल मोठ्याने. हा बोल आत्या, बोल आत्या आधी thank you म्हण म्हण आत्या thank you.
तर आता आम्ही आलो इथे काय स्केरी हाऊसला.
नाही नाही मो- नाही नाही घेत नाही, काय काय घेत वगैरे नाहीये.
स्केरी हाऊस जे की भूताचं वगैरे आतमध्ये असणार आणि ते मला खूप फार आवडतं, खूप सारं आवडणार आहे.
हायड्रोलिक मशीन चालू होतं, बाकी काय नाही.
शंभू तर आताच घाबरलाय आणि इथे जे आतमध्ये मुलं आहेत तर ती सगळी घाबरलेली आहेत जवळपास.
फक्त टॉर्च लावा तुम्ही आणि त्यांच्या समोर थांबायचं, स्कॅन समोर, म्हणजे ते लगेच पटकन आतमध्ये चल ये.
इतका कॉन्फिडन्स चाललाय बघा.
ए, इकडे या इकडे.
हा.
पाच सहा वाजेपर्यंत येईल.
चला की जाऊया तिथनं.
हो, आल्यावर फोन करतो तुला.
ते बायका ऐक पहिल्यांदा हे, शांत बसा. त्यांचं किती काल होतं ते बघा.
हां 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 बरं बरं, चाल चालतंय, आलो की फोन करतो तुला. हां ओके.
तू चल माझ्या बरोबर.
मोदी.
मोदी साहेब, मोदी साहेबांसोबत फोटो.
मोदी आ, ते आपली एक मीटिंग होती थोडी, एक काम होतं थोडंसं, ऐकाल की थोडं.
हां
हो साहेब, हा, ठीक आहे, चालेल, बघू आपण भेटू नंतर. हा ओके. आता हात जरा दाढी जरा कमी केली नॉन.
<laughs>
काय हो अमित,
हात लावू नका फक्त.
अमित, अमित भाई,
नमस्ते.
ऐका ना, भूताचं आहे
हा
अब्राहम लिंकन
तिथनं एंट्री, जाऊयात का?
ह्यो कोण दाढीवाला?
कुठं?
ते भूताची एंट्री का ती पोरं.
हा जावा की.
हा
तुम्ही यायचं ना तुम्ही.
हो, महाराजा महाराजांची मूर्ती,
हे वेगळे
वाव, केवढं छान.
महाराजांची तर मस्त वाटते.
अब्राहम कोण कोण
ए सलमान खान सेम टू सेम.
हे येडा आहे त्यो, त्याच्याकडं नादी लागते. हे कोण आहे रे?
सल्लू भाई, how are you? A Sallu,
Ravishankar आहे ते, श्री श्री रविशंकर. मग ते आहेत अजून जिवंत आहेत.
होय.
रजनीकांत, कांट रजनीकांत, ॲडॉल्फ हिटलर, हे चार्ली चॅपलिन,
आपल्यात सगळ्यात जास्त घाबरट कोण आहे त्यांनी मोठा ग्लास घेऊन बाहेर बसा.
हा दलाई लामा,
तुम्ही चला.
दलाई लामा. हे बघ, हे भगत सिंग, भगत सिंग, हे मिस्टर बीन,
ए लाला लामा. अरे मग आपला दोस्त आला इथं आईच्या गावात.
अजय देवगण,
काय चोंग्या सिंगम.
हे कोण?
हा?
रणवीर सिंग, बाहुबली.
अरे तुम्ही इथे कसे काय करते?
अरे
<laughs> इकडे काय करताय?
इकडं उंची पण आहे.
ते बघितलं की खाली
कुणाची?
आय खाली आता आणि ह्यो पण आला इथं.
खाली.
यो मायला एवढा वैर. अरे हे ओरिजिनल मध्ये एवढा या, ओरिजिनल मध्ये असाच आहे त्यो, काय कमी
हा
एवढा वेळ मोठा
नाही. हे हात ना
मेनाच आहे ते, लगेच विटावतं.
मेहनत मेहनत. हा
एपीजे अब्दुल कलाम, इकडं रामदेव बाबा.
आवा मी एकदा आलेलो होतो, मायकल जॅक्सनच्या हातलं होत.
बाबा, बाबांना प्रणाम करा, बाबांना प्रणाम करा.
बाबा यांना लय मेंटेनन्स असतं.
ही कोण आहे रे?
हा मोनालिसा,
आयटम कोण आहे? <laughs> मोनालिसा होय. हा
मोनालिसा.
काय का दाखवली?
रवींद्रनाथ टागोर.
ए, कसले असं वाटतंय ओरिजिनलच आहे त्यांचे दात, त्यांचे डोळे,
मग
बाबांची दाढी बी ओरिजिनलच आहे.
दाढी बी ओरिजिनलच आहे.
ते तपंजलीच लावतात ना काहीतरी.
हा, ते असं करतात, असं असं करतात म्हणून त्यांचे काळे.
पतंजलीच नाही, पतंजली.
नाही नाही नाही, ते राम आणि देव धडकन मधली अंजली,
हम्म
हा हा हा
ह्याच्यामुळे त्यांनी काढली पतंजली, रामदेव
तेवढं आहे तेवढं आहे तेवढं आहे.
<laughs> असा विषय.
असा विषय रामदेव.
स्कॅरी हाऊस. भू ओ हा.
सर्व तेवढं आहे.
जा, ह्याला सोडा, ह्याला सोडा, ह्याला सोडा बाहेर.
जा जा जा. अर्थी ला वर अर्धा हे घाबरलं.
जा बाहेर.
अरे ह्याला कसं बाहेर काढायचं? हा चला. ए दुर्गे सोड, दुर्गे सोड, दुर्गे सोड, दुर्गे सूड, दुर्गे सूड.
तुम्ही पुढे या.
इथं ये, येता ये. हा मला घाबरवती होय, मला घाबरवती. ए, इथं ये, मला घाबरवती. हा बाण इकडे ये रे. हिला हिला आतमध्ये सोड. हा मला घाबरवती,
त्रास देणार का?
देणार का त्रास? हा
गेलं का नाही?
हा, थांब. अरे गेलं गेलं गेलं.
सेन्सर आहे ना तिथं पाठीमाग थांब की जरा जरा मागे जा की.
हो चक डेंजर. इथं बघ वर काय बघ वर इथं. हा. हे यार जा बाबा पळ. मायला काय इकडे बघू विषय. हे यार कसला डेंजर आहे ह्यो.
उठ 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 उठ, जरा जरा उठव मागे जा जरा तू मागे जा. हा
अरे याय ना उठा. अच्छा डेंजर आहे रे ह्यो. घाबरले भांड. ए इथं बघ, इथं इथं.
आता ही डायरेक्ट अंगावर अंगावर डायरेक्ट.
गोंडी. थांब थांब थांब, काय झालं?
हवा निघाले.
ये चाय संपलं का? ए
कसं आहे?
<laughs> एक जी.
सांगतोय मी पोरांना घेऊ नको, तर म्हणजे त्याला इंटरेस्ट आहे जास्त.
आता कसं वाटलं?
अं?
बघितलं ना, तो आतापर्यंत नाही नाही तो आतापर्यंत एकच भूत बघत होता घरी.
जायचंय का? जायचंय जायचंय
आता बघ किती भूत आहे तिथं. <laughs> एकच दिसत होत तुला.
पप्पा म्हणजे पप्पा ना, म्हणजे पप्पा दिसत होता.
कसे हाडळ बघितली का?
बघितलंस का? आता जाशील का एकटी?
मम्मा सारखे किती भूत होती सांग बरं तिथं. काय काय
एकटी जातीस का?
तिला एकटीला पाठवायला.
जाती का?
मम्मा सारखे हाडळ किती होत्या सांग तिथं.
त्याला एकच दिसली तो पळून माघारी आला.
त्या पहिलीलाच घाबरून आलो पळून.
पहिल्यालाच घाबरून धड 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 धड. तुम्ही कसं काय? तर बघा आलो घरी फायनली. घरी यायला वाजले जवळपास साडेनऊ. तर बाहेर खाल्लं आपलं थोडंफार थोडंफार लाईट लाईट खाल्लं. तर येताना आणलेत खूप सारे मासे, एवढे मोठे मासे आणलेत. आता ह्या माशांचं बघू काय करायचंय, फ्राय की पातळ कालवण की दोन्ही पण माहित नाही. आता जेवण कधी होतंय कधी नाही. अजून मम्मींचं तर तपास नाही, त्या काय लग्नावरून आलेले नाहीत. पप्पा बसलेले आमची वाट बघत. आता बघूयात कसं काय होतंय.
हम्म
काय नवल वाटले ते असं सांगते म्हणलं.
तर या जेवाय
हा तर हे काय ओला बोंबील ना, हा जर तुम्ही कधी केला असेल, खाल्ला असेल, फ्राय केला असेल तर नक्की सांगा कमेंट मध्ये, घ्यायचं कालवण करायचं का फ्राय करायचं किंवा ते कसं करायचं.
वल्ला बोंबील फ्रायच करायचं असतं, यांना बनवायला आलं नाही हे, याचा खिमा करून
आम्ही आता हे पण फ्राय केले ग बसा, हे वाले पण फ्राय केले, पण हे कुरकुरीत झाले, पण त्याचा खिमात झाला.
ते बनवायला आलं नाही तुम्हाला,
अरे काय रे ते पण मी
बघा ते काय झालं भाऊ.
तर त्याचा खिमाच झाला त्याचा.
हा ते कधी बनवलं नाही त्याच्यामुळे ते आलं नाही.
अख्खच ते हे करायचं असं, मग ते तळायला लागतं
मला भाकरी नका.
अहो त्यातनं पाणी सुटलं सगळं बाहेर,
ते.
अरे यांना बनवायचं आलं नाही.
तळायलाच टाकलेलं ते. पण काय माहिती नाही.
बरं हा झालं जेवण.
हा झालं जेवण, लय फुल झाला. तिकडं पण एवढं खूप काय काय खाल्लं तरी पण घरी येऊन सगळे दाबून जेवलोय. आणि आम्ही म्हणलं जेवायचंच नाही आता, भूकच नाही जेवायला, एवढं खाल्लं तरी पण.
ये हम्म आणि तिकडून
मम्मी आता येऊन बसल्या, आता वाजले जवळपास अकरा.
लग्नावरून आले, दाबून जेवण आले ते, छोटेच दिले नाही.
त्या आताशी आल्यात लग्नावर.
खायला लागणार जातं कोण चिकन खाऊन येतं का?
लग्नाला जाऊन चिकन लग्नात नाही जेवले
अरे तिथं जेवलोच नाही रे.
अजून
लग्न लागले.
दुसरीकडं.
गावलं का?
हम्म.
होय टेस्टच नाही केली लग्नात.
मला नको दाखवू नका दाखवू.
बरं चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.